Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कोल्हापूर प्रतिनिधी. कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी लोकसभा निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगाने अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा व विक्री करणारे व रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पेठ वडगाव पोलीस ठाणे हद्दीत पुणे ते बेंगलोर हायवे लगत असलेले गायकवाड पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या हॉटेल जंबेश्वराय हायवे या हॉटेलचे पाठीमागील बाजूस लागून असलेले चार खोल्यांपैकी एका खोलीमध्ये अफू बोंडाचा साठा करून त्याची पावडर तयार करतात. तसेच गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी साठा करून ठेवला असल्याबाबतची खात्रीशीर बातमी मिळाली होती. या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस अंमलदार यांच्यासह जाऊन खात्री करून दिनांक 19 मार्च 2024 रोजी सायंकाळी छापा टाकला असता आरोपी नामे मनीष मोहनराम, वय 23, समराथल हॉटेल, ओमसाई पेट्रोल पंप शेजारी, पुणे बेंगलोर हायवे लगत, पेठ वडगाव, कोल्हापूर, राहणार उदयनगर, परियल, जिल्हा जोधपूर, राज्य राजस्थान. मोहन चोकलू चव्हाण, वय 45, धंदा व्यापार, चप्पल दुकान, राहणार हिंदमाता कॉलनी, वाठार, तालुका हातकणंगले, कोल्हापूर. अमीर सय्यद जमादार, वय 40 वर्ष, धंदा ट्रक मेकॅनिक, राहणार प्रसाद हॉटेलच्या मागे, पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर हे मिळून आले. त्या ठिकाणी एकूण 40 किलो 4 ग्रॅम वजनाचा अफू हा अंमली पदार्थ, 1 किलो 195 ग्रॅम वजनाची बारीक पावडर व 1 किलो गांजा असा एकूण 5,21,400 रुपये किमतीचा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या हेतूने मिळून आलाय. त्यांना मिळून आलेल्या मुद्देमालासह रीतसर कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेऊन त्यांच्यावर पेठ वडगाव पोलीस ठाणे येथे NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्री निकेश खोटमोडे पाटील, सो श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, सहाय्यक फौजदार विजय गुरखे, विलास किरोळकर, नामदेव यादव, सचिन देसाई, महेश गवळी, अमित सर्जे, सागर चौगुले, प्रवीण पाटील, विनोद कांबळे, चालक महादेव कुहाडे व चालक सुशील पाटील यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.